नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पार पडणारं आमदार केसरीचं अतुल पर्व भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान उद्या मौजे वडगाव तालुका कराड येथे पार पडणार आहे. मित्रांनो, हे मैदान अतुल बाबा भोसले यांच्या वतीनं आयोजित केलेलं आहे आणि 2025मधलं पहिलं सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान म्हणून या मैदानाकडे बघितलं जाईल. प्रथम क्रमांक 5 लाख रुपये या मैदानावर असणार आहे. मित्रांनो, हे मैदान मोठं आहे, त्यामुळं सगळी नामांकित बैल येणार आहेत आणि टॉप पैरे झालेले आहेत. नामांकित बैल नामांकित पैऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. अशाच काही बैलांची पैरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नंतर सगळ्यात पहिला पैरा म्हणजे बिंजोडचा बेताज बादशाह असणारा मथुर. मथुरनं लंपीसारख्या आजारावर मात करून एक नंबर केला आणि सध्या मथुर पहिल्यासारखा पळतोय. मथुर आपल्याला उद्याच्या वडगाव मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि मथुरचा पैरा आहे शिरसवडीकरांची रायफल. ज्या गाडीनं वडकीच्या मैदानामध्ये एक नंबर केला होता ती शिरसवडीकरांची रायफल आणि मथुर आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर बकासुर. मित्रांनो, बकासूरच्या पैऱ्याची भरपूर चर्चा झाली की बकासुर आणि मथुर पळणार आहेत, परंतु बकासुरचा पैरा मथुर नसून लखन आहे, पण लखन संभाजीनगरचा नाही. शिवराज इंगळे यांचा लखन 001 001 असा लखन, शिवराज इंगळे यांचा लखन आणि बकासुर आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर संभाजीनगर एक्सप्रेस लखन, संभाजीनगरचा लखन आपल्याला कॉकटेल बरोबर दिसेल. मित्रांनो, कॉकटेल आणि लखन पहिल्यांदाच पळतीत आणि गाडी मस्त पळेल कॉकटेल लखनची. कॉकटेल आणि लखन आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर अर्जुन ना मित्रांनो, त्याच्यानंतर जालन्याचा अर्जुन आपल्याला खुरसुंडीच्या बब्याबरोबर दिसणार आहे. खुरसुंडीकरांचा बब्या आणि अर्जुन आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळतील. आणि त्याच्यानंतर स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा. मित्रांनो, तसा सर्जाचा पायरा हा संभावित आहे. ही बाकीची पैरे 100% फिक्स झालेली आहेत. सर्जाचा पायरा संभावित आहे. सर्जा आपल्याला पिस्टन बरोबर दिसू शकतो. मित्रांनो, पिस्टन आणि सर्जा आपल्याला दिसू शकतात. पाठीमागं काही दिवसापूर्वी या गाडीनं एक नंबर केला होता. तर अशी ही काही उद्याच्या मैदानातील पैरे होते. तुम्हाला काय वाटतं, उद्या कोण एक नंबर करेल, कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.